आणि प्राईम टाईमच्या सुरुवातीला बातमी आहे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाशी संबंधित. पैशासाठी एखादं कुटुंब किती खालच्या थराला जाऊ शकतं याचा नवा मापदंड हगवणे कुटुंबियांनी घालून दिलाय. जिचा दोन वर्ष हर तऱ्हेनं छळ केला, जिच्या कुटुंबियांना धमक्या दिल्या, जिच्या बापाला लुटलं, जिला जीव द्यायला लागेपर्यंत अपमानित केलं, जिचं दहा महिन्यांचं पोर अनाथ केलं, तिच्या मृत आत्म्याला सुद्धा शांती मिळू द्यायची नाही असा चंग बांधलेलं हगवणे कुटुंब. वैष्णवीचं अफेअर होतं आणि एका नको त्या व्यक्तीसोबत तिचं चॅटिंग सुरू होतं, तेच पकडलं गेलं म्हणून वैष्णवीनं आत्महत्या केली असा अजब दावा वैष्णवीच्या वकिलांनी केलाय. माफ करा, हगवणेंच्या वकिलांनी केलाय. वर वैष्णवीला आत्महत्या करण्याची सवयच होती अशी पुस्तीही जोडली आहे. याशिवाय या वकील महाशयांनी आज कोर्टामध्ये जे काही तारे तोडलेत त्यामुळं समाज म्हणून आपण अजूनही किती मागासलेले आहोत हा प्रश्न तुमच्याही मनात येईल.
वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत चॅटिंग. वैष्णवीला आत्महत्या करण्याची सवयच होती. वैष्णवीच्या कानाखाली मारणे म्हणजे छळ नाही. जिला आठवडाभर हाल हाल करून मारझोड केली, जिच्याकडून दीड कोटींचा हुंडा उकळला, जिच्याकडून दीड कोटी लग्नात उधळले, जी हगवणेंच्या छळात जीवानिशी गेली, त्याच वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम आज पुणे सत्र न्यायालयात झालं आणि हे केलंय हगवणे कुटुंबानं. हगवणेंचे वकील विपुल दुशिंग म्हणतात, नको त्या व्यक्तीसोबत वैष्णवीचं चॅटिंग सुरू होतं. आम्ही वैष्णवीला तिच्या चॅटिंगसह पकडलं होतं. ती व्यक्ती कोण आहे याची माहिती आम्हाला हवी आहे, आम्हाला न्याय हवाय. वैष्णवीला आत्महत्येचा प्रयत्न करण्याची सवयच होती. चॅटिंग पकडलं गेल्यानंच वैष्णवीनं अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. एकदा वैष्णवीनं उंदीर मारण्याचं विष खाल्लं, तर एकदा वैष्णवीनं चालत्या गाडीतून उडी मारली होती.
आणि त्याच्यासाठी आम्ही आम्ही पोलिसांना कळकळीची सोळा तारखेपासून आम्ही सर्व कुटुंबीय पोलिसांच्या ताब्यात आहोत, तरी सुद्धा आम्ही त्यांना कळकळीने विनंती केलेली आहे की तिच्या कुटुंबियांना ह्याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते, ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत.
याचा अर्थ स्पष्ट आहे की हगवणे कुटुंबियांनी आपली सुटका करून घेण्यासाठी आता वैष्णवीच्या चारित्र्यावरच शिंतोडे उडवण्याचा डाव आखलाय.
लगेच अं, तुम्ही डाऊट घ्यायचं काय कारण आहे? चारित्र्याचा संशय घ्यायचं काय कारण आहे तुमचा? तुमचं लव्ह मॅरेज आहे ना, तुम्हाला एकमेकांवरती विश्वास नाही का? मग जर विश्वास नव्हता तर तुम्ही कशाला लग्न केलं? याचा अर्थ तुम्ही पैसे पाहूनच लग्न केलं असंच म्हणावं लागेल ना.
पुढे आपल्या युक्तिवादामध्ये वकिलांनी छळावर लक्ष केंद्रित केलं आणि म्हणाले, एखाद्या नवऱ्याने पत्नीच्या कानाखाली चार वाजवणे म्हणजे छळ नव्हे. हगवणेंकडे पाच कोटींच्या गाड्या होत्या, तर चाळीस लाखांच्या फॉर्च्युनरसाठी छळ का करतील? वैष्णवीच्या अंगावरचे व्रण दाखवून मीडिया ट्रायल सुरू आहे असाही दावा वकिलांनी केला.
मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये तीनशे चोवीस ची मारहाण आहे, ती काय अशी तीनशे सात किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचा त्याचं पर्यवसान मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही.
इतकं झाल्यानंतर दोन्ही वकिलांनी कोठडीवर आपल्या बाजू मांडल्या. सरकारी वकील म्हणाले, आरोपींचे मोबाईल सापडलेले नाहीयेत, मोबाईलमध्ये कदाचित व्हिडिओ शूटिंग असू शकतं, वैष्णवीला मारहाण झालेली हत्यारं सापडलेली नाहीयेत, त्यामुळे पोलीस कोठडी गरजेची आहे. त्यावर हगवणेंचे वकील म्हणाले, कोठडी वाढवण्याची कोणतीही गरज नाही. सरकारी वकील म्हणाले, आरोपींनी हुंड्यात मिळालेले एकावन्न तोळे सोने गहाण ठेवले, त्याची माहिती तपास पथकाला घ्यायची आहे. त्यावर हगवणेंचे वकील म्हणाले, गहाण ठेवलेले सोने कुठल्या बँकेत आहे याचे तपशील हगवणेंनी आधीच दिले. सरकारी वकील म्हणाले, फरार निलेश चव्हाण कुठे आहे त्याचा शोध घेऊन त्याची चौकशी करायची आहे. त्यावर हगवणेंचे वकील म्हणाले, निलेश चव्हाणला या प्रकरणात आरोपी करणंच चुकीचं आहे. निलेश चव्हाणनं बाळाला सांभाळलं पण हेळसांड केली म्हणून त्याच्यावरच गुन्हा दाखल केला. निलेश चव्हाण हा हगवणेंचा नातेवाईक नाहीये, त्याला या प्रकरणात आरोपी करणं चुकीचं आहे. कोर्टानं दोन्ही बाजू ऐकल्यानंतर शशांक, लता आणि करिश्माला एका दिवसाची कोठडी तर राजेंद्र आणि सुशील यांना एकतीस मे पर्यंत कोठडी सुनावली. या संपूर्ण सुनावणीत हगवणे कुटुंबानं सगळा दोषारोप हा वैष्णवीवर टाकण्याचा प्रयत्न केला. फक्त आणि फक्त आपली मानगूट सोडवून घेण्यासाठी वैष्णवीच्या चारित्र्यावरच चिखलफेक केली. Bureau report, N D T V Marathi.